रामकृष्ण हरी. बंधू आणि बहिणींनो, आज तुमच्यासाठी मी एक नवीन गोड भजन घेऊन आलेली आहे. खूप छान आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. महिन्याची एकादस माझा हा उपवास, महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस, जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. महिन्याची एकादस माझा हा उपवास, महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस, जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. सकाळी उठून सडा सारवाना, सकाळी उठून सडा सारवाना, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादशी माझा हा उपवास, महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस, जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. देवाची या द्वारी आली चंद्रभागा, देवाची या द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनात उभा, सावळा पांडुरंग कीर्तनात उभा. महिन्याची एकादशी माझा हा उपवास, महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस.
जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. महिन्याची एकादस माझा हा उपवास. महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. जनी बोले तिन्ही जगा, जनी बोले तिन्ही लोका, हरी भजन विसरू नका. जनी बोले तिन्ही लोका, हरी भजन विसरू नका. जन बोले तिन्ही लोका, हरी भजनाला विसरू नका. महिन्याची एकादस माझा हा उपवास. महिन्याची एकादस माझा हा उपवास. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. जाते माझ्या पंढरीला मनाची हौस. रामकृष्ण हरी.